मागल्या 2 वर्षाखाली कर्नाटकमध्ये पाऊस नव्हता. मग मेंढराला पाणी नव्हतं, तिथे एक दारी धरीत होता. मग त्याला काय मी म्हणलो, किती तास मोटर चलते? ते म्हणला 5 तास. मी म्हणलं, मी तुला 1 तास पाणी बाळूमामाला द्यायला होतो, मेंढराला पाणी पिऊ दे. मग मेंढराला पाणी पाजता पाजता ते म्हणला पिऊ द्या. मग त्याच्या शेजाऱ्याचं चुलत भावाचं मका होती, तिथं होता ढिगारा सोडलेला 40 पटाचा होता. त्याच्यावर मेंढरं गेली, मेंढरं काय बाजूला निघाना. मग खाऊ दिली, शिट्टी बाजली, बाजूला निघली निघली निघले. तुला म्हणलं, तुला 10 पोती वाढ बाळूमध्ये नेल्यावर ते म्हणला, मग आमच्या तळ बसवता का? मी म्हणलं, माझ्या काय हातात नाही, मी कारभारला विचारतो आणि संध्याकाळी सांगतो. आलो तळावर, कारभारला विचारलं, कारभारी म्हणला हो जाई या जाई सांगून उद्या मेंढर बसवतो. तिथं गेल्यावर तळ जातो, आम्ही जातो सकाळच्या मेंढर घेऊन, तळ येतो दुपारच्या, मग आमचा काय संबंध येत नाही. मग त्यांनी ती केलं, भरली की 10 पोती वाढ भरली, 50 भरली. पण ह्याचं 6 तास मोटर चलली. तिथं आले 2 पंच आदमापूरचे. मग आल्यावर आम्हाला तिथं गेल्यावर इथं ठेवू का ठेवू आजा त्या पंचाला म्हणले, कसं काय मेंढक्याचं खरं होतं? म्हणलं, मेंढक्याने जर कुठल्या नियमाने जर त्यांनी सेवा केली की मेंढक्याचं खरं होतं. मग आलो, मग त्यांनी ते आल्यावर म्हणले आजा असं तसं. मग मला पंचाने घेतलं बोलून, असं का मला सांगायचं देवव्रतपण? अहो म्हणलं, तुम्ही काय मेंढराला चारा, कुणाला पैसे, कुणाला भाकर काय मागायचे नसतं, दिलं जर आरलादानी बाळूमामाच्यात असं करायचं. मग त्यांनी गबसली. मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्याला म्हणले, आजा तुम्ही कुठे सांगा आम्हाला बोर पाडायचे, तुम्ही सांगन भंडारा टाकायचे तर आम्ही पाडतो. मी म्हणलं, तुम्हाला आता नाही सांगत, सकाळ सांगतो म्हणलं. सकाळ झोपीत काय बाळू म्हणून सांगितलं, सकाळ सांगतो. मग सकाळ मी लवकर आंघोळ करून आंघोळ केली केली की मला बोलवायला लावलं. बोलवायला लावल्यावर म्हणलं, हे का आता पाणी हे देवाचं आहे, तुम्हाला 1 तास हे देवान दिलं, हेच करा, पुन्हा काय बोलणार असं म्हणलो. मग सकाळच्याला काय झालं, त्यांचं 2 एकर शाळू होता मोठ्या कणसाचा. मग त्या शाळूतनं मेंढर शिटीवर गेलं, एक सध्या कणी खाल्लं नाही मेंढराने. शिरडुक्याने घातली लगेच, शिरडी लागली तोडायला. मग शेरवायला खवळले, म्हणले मग त्या आजाने करी मला एक तरी खाल्लं, मला शिटीवर मेंढर गेली. तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. मी कर्नाटकमध्ये 5 नंबर कारभारी लकापा कारभारी.
किती वर्ष झालं ह्या सेवेत?
ह्या 4 वर्ष झाले, आता उद्या पाडव्यात 4 वर्ष होत्या.
काय म्हणजे अनुभव काय आला?
अनुभव आला, मणक्याला आजार झालता, 6 लाख कर्ज.
हा. हा.
मग मी जे आलो पुण्यतिथीला आमच्या गावातनं 10 वर्ष झालं दिंडी ती, त्या दिंडीत आलो ते इकडे कर्नाटकमध्ये. मग ते सुभाष कारभारी होता, आमच्या इकडे खांड होता. ते म्हणला, ए रा तिकडे कशाला चालला, इथं तुझ्या इथं खांड आहे तुझ्या भागात. मी म्हणलं, मला कर्नाटकमध्ये करायचं. 2 वर्ष घरी गेलो नाही. मणक्याला आजार एक नंबर नीट झाला, रुपयाची गोळी नाही.
पुन्हा मग आमची बायकून पोरगी आली आदमापुरात पुण्यतिथीला, म्हणजे चला गावाकडे, नाही गेलो. मग मेंढरात आलो, 4-8 दिवस मला मेंढराला चारा दिला आणि पण तळावर थांबलं. डॉक्टर आला पण एक इंजेक्शन करून घेतलेलं नाही. एक नंबर खेळ झालाय. गेलो वर्षी बोर पाडलाय व्यवस्थित आहे. आत्ता पाडव्याला आणि पाडव्यापर्यंत राहणार आहे.
शेती कोण करते घरी?
शेती दोन पोर आहेत, तर शेती इशी गाय आहेत, तीन मोटर आहेत, बोरचं पाणी बंद नाही, लाईट गेली तरच बंद आहे.
बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं करा कमेंट. कमेंटमध्ये पूर्ण बाळूमामा बाळूमामा बाळूमामा.
व्यवस्थित आहे घरी दोन दोन पोरं आहेत त्यांना. एक नंबर खेळ.